राम राम, नमस्कार. शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. चला, आज आपण बनवणार आहे पत्तागोबी. पत्तागोबी कशी बनवायची आणि कशी करायची ते बघा तुम्ही. पत्तागोबी ना ताजी ताजी पाहिजे, फ्रेश पाहिजे आणि एक दोन दिवसाची, जास्त दिवसाची नको आहे, ती चव देत नाही आहे. हे मी ताजी ताजी फ्रेश आणलेली. इथे एक टमाटर घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, कोथिंबीर घेतली. आता याला आपल्याला कापून घ्यायची छान मस्त. झाली आपली कापून इथं हिरव्या मिरच्या वगैरे सगळं, कोथिंबीर वगैरे कापून झाले. टमाटर नंतर टाकायचे आपल्याला वरून. आता इथं ना तेल ठेवलं आहे मी गरम करायला. थोडंसं लोखंडाच्या कढईत ठेवलं. आता ते जिरे टाकले, त्याच्यात हिरव्या मिरच्या टाकल्या. अशी पत्ताकोबी करून बघा, खातच राहता खातच राहता. आता ते कोथिंबीर टाकली मी तेलात, कोथिंबीर टाकून द्यायची आणि लोखंडाच्या कढईतच भाज्या करत जा, खूप चवदार लागतात. साध्या सोप्या कशाही करा भाज्या, खूप चवदार लागतात. आणि मी माझ्या भाजीपाला कसा राहतो, ताजा ताजा फ्रेश राहतात. इथे मी मीठ टाकले, मी फ्रीज वापरत नाही, माझा फ्रीजमधला भाजीपाला राहत नाही. इथं हळद टाकली आहे. आता इथं मी थोडासा मॅगी मसाला टाकला आहे. मॅगी मसाला टाकायचा पत्तागोबी असेल तर ना. इथं मी लाल मिरची पावडर पण टाकली थोडीशी. आता हे सगळं झालं आपलं परतून छान मस्त. आता टाकली पत्तागोबी. आता मी ह्याच्यात फोडणी दिली आहे, ह्याच्यात थोडंसं परतून घेणार आणि मग नंतर मी दुसऱ्या कढईत, ॲल्युमिनच्या कढईत टाकून घेणार, कारण ॲल्युमिनच्या कढईमध्ये फोडणी नाही द्यायची, शरीराला चांगलं पण नाही आहे. तर मग त्याच्यामुळं मी काय करते, आता पत्तागोबी ना काळी पडन जास्त, म्हणून मी लोखंडाच्या कढईतून फोडणी देऊन दुसऱ्या कढईत ओतून घेणार आहे. आता इथं टमाटर टाकते कापून मी छान मस्त बघा. आणि मी फ्रीज वापरत नाही, काही नाही, माझा भाजीपाला राहतो, मी एका ह्याच्यात टोकरीमध्ये ठेवते. आता इथं आपल्याला काय करायचं, टमाटर टाकून झालं 2 मिनटानं झाकून ठेवायचं, बारीक गॅस करायचं, झाकून ठेवायचं. बघा झाकून ठेवलं होतं, याला पाणी वगैरे टाकायचं नाही, कारण पाणी त्याचंच आहे बघा सुटलेलं, कारण ताजा होता ना तर त्या पत्तागोबीचं पहिलंच पाणी राहतं. 2-4 दिवसाचं असलं का मग तेव्हा जर पाण्याचा शितोडा द्यायचा आलं तर द्यायचा, कारण बघा झाली आपली पत्तागोबी किती छान झाली, मस्त खायला एकदम चवदार आणि खूप मस्त.